Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. राज्यातील बोगस बांधकाम कामगार नोंदणीचा धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आलाय. आष्ट्यातील महिलेसह 25 बांधकाम कामगारांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट कागदपत्रे जोडून बांधकाम कामगारांचा निधी हडपल्याचा मोठा घोटाळा उघडकीस आलाय. खोट्या दाखल्यांच्या आधारे 44,77,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात 25 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बांधकाम कामगारांवर गुन्हा दाखल झाल्याने संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत राज्यभरातून कोट्यावधी रुपयांचे अनुदान हडपल्याचा आरोप करण्यात येत होता. आता मात्र या बोगस बांधकाम कामगारांच्या थेट मुसक्या आवळल्या जात असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्यात असणाऱ्या आष्टा परिसरातील बाजारवाडी येथील सुनीता राजाराम बावडेकर आणि पन्हाळा तालुक्यातील सातार्डे येथील राजश्री शहाजी पोवार या दोघींनी पतीच्या मृत्यू पश्चात 2 लाख रुपयांचा लाभ घेतला आहे. परंतु या दोघींनीही जमा केलेल्या पतीच्या मृत्यूच्या दाखल्यांची पडताळणी केली असता मृत्यूची नोंद आणि बांधकाम कामगार म्हणून नोंद झालेल्या तारखांमध्ये तफावत असल्याचे आढळून आले. अर्थातच या दोघींनी देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाचे पैसे हडपल्याचे समोर आले आहेत. अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यातील एका खाजगी कंपनीत चांगला पगार असलेल्या व्यक्तीने बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करून 9,000 रुपयांचा वस्तुसंच उचलला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 20 जणांनी 75% अपंगत्वाचे खोटे दाखले जोडून प्रत्येकी 2 लाख रुपयांप्रमाणे शासनाचे अनुदान हडपल्याचा प्रकार समोर आला आहे. बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करत अनुदान हडपणाऱ्या कोल्हापुरातील 20 जणांवर देखील गुन्हा दाखल झाला आहे. त्यानुसार रुपाली कृष्णात कोगनुळे, दत्तात्रय सदाशिव मोरबाळे, तानाजी भाऊ खंडागळे, अश्विनी अप्पासाहेब मेटकर, रणजित कृष्णात हसबे, महेश तुकाराम बंबरे, विवेक राजाराम अस्वले, सुभाष निवृत्ती वंदाकर, सर्व राहणार मुरगुड, तालुका कागल, तसेच सुनील शांताराम भराडे, राहणार निढोरी, तालुका कागल, सुरेश नारायण भोई आणि संजय दत्तात्रय आगास, दोघे राहणार चिमगाव, तालुका कागल, बापूराव परशुराम मोहिते आणि विलास परशुराम मोहिते, राहणार हळदी, तालुका कागल, अतिश विलास दाभोळे, राहणार वाघापूर, तालुका भुदरगड, बाळासाहेब गणपती लोंढे, राहणार सोनगे, तालुका कागल, अशोक खंडेराव घोडके, राहणार म्हसवे, तालुका भुदरगड, रमेश केरबा चव्हाण, राहणार गारगोटी, तालुका भुदरगड, अक्षय रामचंद्र मेंगाणे, राहणार निळपण, तालुका भुदरगड, शीतल अमोल नाईक, राहणार खानापूर, तालुका भुदरगड, सागर मधुकर वाघरे, राहणार करंजफेन, तालुका राधानगरी अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. तसेच खोटे दाखले दिल्याप्रकरणी बांधकाम ठेकेदार चारुदत्त जोशी, राहणार कागल आणि शुभम सुरेश तुरंबेकर, राहणार चावरेकर वसाहत, राधानगरी रोड या दोघांवरही गुन्हा दाखल झाला आहे. बांधकाम कामगारांची बोगस नोंदणी करत शासनाचे 44 लाख रुपये हडपणाऱ्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 25 जणांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. राज्यभरातील बोगस बांधकाम कामगारांची तपासणी होऊन अशाच पद्धतीने गुन्हे दाखल होणार असल्यामुळे आणखीन किती कोटीचा घोटाळा उघडकीस येणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.